पाचवी ते दहावी पर्यंत मी ती सायकल आनंदाने वापरली. तेव्हा माझ्या गुणवत्तेत मात्र खूपच फरक झाला. मी नववीत होते तेव्हा मात्र मला 84% पडले होते, कारण तेव्हा माझ्याकडे सायकल होती. पण जेव्हा मात्र मी चौथीत होते तेव्हा मात्र माझ्या गुणांची टक्केवारी मात्र खूपच खालावली होती. तेव्हा मात्र मला खूपच आनंद झाला. पाचवी ते दहावी पर्यंत मी ती सायकल वापरली, परंतु 11वीत गेल्यावरती असे वाटले की ताईंचा सहवास मात्र आता संपला. पण योगायोगाने असा आला, पण योगायोग सुद्धा असा आला की आज ताईंमुळे मला इथे आज या व्यासपीठावरती भाषण करायला लागत आहे. ते म्हणजे सुप्रियाताई सुळेंमुळे, ते म्हणजे सुप्रियाताई सुळेंमुळे. ताईंबद्दल जेवढे बोलावं तेवढं कमीच आहे. जेवढं व्यक्तिमत्व छान तेवढंच त्यांचं गुणवानही छान. जेवढं व्यक्तिमत्व छान तेवढं त्यांचं गुणानही छान. जीवन विद्येच्या दृष्टिकोनातून कोणीही वरिष्ठ नाही आणि कोणीही कनिष्ठ नाही आहे, ते सर्वश्रेष्ठच, कारण सर्वच असतात आपापल्या परी उपयुक्त. जे स्वतः सुखी राहून इतरांना सुखी करण्याचा जे प्रयत्न करतात, जे स्वतः सुखी राहून इतरांना सुखी ठेवण्याचा जे प्रयत्न करतात, तेच खऱ्या अर्थाने यशस्वी जीवन जगतात, तेच खऱ्या अर्थाने यशस्वी जीवन जगतात. विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगू इच्छिते, सावित्रीबाईंसारख्या आतापर्यंत आपल्याला शिक्षणाचे दरवाजे खुले केले ते म्हणजे सावित्रीबाईंनी. पण मी तर म्हणेन आमच्या भावी आयुष्यात आमच्या सावित्रीबाई म्हणजे आमच्या सुप्रियाताई सुळेच, आमच्या सुप्रियाताई सुळेच. खरंच ताई, आम्ही आमच्या भावी आयुष्यात तुम्ही आम्हाला जेवढी मदत करत आहात तर आम्ही भावी आयुष्यात नक्कीच यशाचं शिखर गाठू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
धन्यवाद निकिता. यानंतर पालकांच्या वतीनं Shri Dattatray Sukhdev Dombale, new English school Dorlewadi यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं. श्री दत्तात्रय डोंबाळे.
नमस्कार. आदरणीय युगेंद्रदादा पवार, पौर्णिमाताई तावरे, सोनूभैया काळे आणि संपूर्ण व्यासपीठ आणि इथे जमलेले पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग, सगळ्यांना माझा नमस्कार. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्याने मदत करणारे युगेंद्रदादा पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील, यांच्या माध्यमातून कंटिन्यू मदत होते. आज सायकल वाटप शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा जे योगदान आलेलं आहे त्याबद्दल मी पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाच्या माध्यमातून मनस्वी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दत्तात्रयजी. यानंतर आलेल्या सर्व शाळांच्या वतीनं मुख्याध्यापक श्री नागनाथ टेंगल, छत्रपती हायस्कूल निंबोडीचे मुख्याध्यापक श्री नागनाथ टेंगल यांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री नागनाथ ठेंगल.
आज या ठिकाणी शरयू फाउंडेशन, त्याचप्रमाणे पवार चॅरिटेबल ट्रस्ट आणि ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे युगेंद्रदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेने बारामती तालुक्यातील सर्वच शाळांमधील 15 विद्यार्थिनींना सायकल वाटप कार्यक्रम होत आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शैक्षणिक कार्य करत असताना जर कोणाचं नाव प्राधान्याने घ्यावं लागेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून 2019 साली 19,000 मुलींना सायकल वाटप त्या ठिकाणी केलं गेलं. हे खूप मोठं कार्य यांच्या माध्यमातून घडलं. आपण पाहतो आजकाल मुली शिक्षणासाठी खूप अग्रेसर आहेत, पुढे येत आहेत, परंतु त्यांना सुविधा देत असताना मात्र पालकांच्याकडून थोडंसं कुठेतरी मुलाला प्राधान्य दिलं जातं आणि मुलीला मात्र थोडंसं कमी प्रमाणात प्राधान्य दिलं जातं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय पवार साहेबांनी महिलांसाठी आरक्षण 50% आरक्षण आणि त्यांना सर्व क्षेत्रामध्ये आरक्षण, राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा अन्य सर्व क्षेत्र, सहकार क्षेत्र असो. आणि हे करत असताना उद्याचं भविष्य जिथं घडतंय ते म्हणजे शाळा कॉलेज. आणि ह्या शाळा कॉलेजमधल्या मुलींना जर त्या ठिकाणी मदत झाली तर निश्चितपणे ते भविष्यामध्ये चांगल्या महिला नागरिक पदाधिकारी घडू शकतात. या माध्यमातून हा विचार पुढं आल्यानंतर आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून मुलींना खूप मोठं सहकार्य त्या ठिकाणी करण्याचं धोरण त्यांनी ठरवलेलं आहे. आणि आपण सर्वजण जाणता की मुलींची गुणवत्ता आता शाळा शाळामधून खूप चांगल्या पद्धतीने वाढते. 2019ला जेव्हा मुलींना सायकल वाटप केलं तेव्हा शाळामधली उपस्थिती असंख्य वाढली.
मुलींची उपस्थिती वाढली, मुलींची गैरसोय कमी झाली आणि मुली अतिशय आत्मविश्वासाने शाळेमध्ये येऊ लागल्या, अभ्यास करू लागल्या आणि त्यांची गुणवत्ता पण वाढू लागल्या. हे खरं तर खूप मोठं यश आहे आणि हे करणं गरजेचं आहे. मला या निमित्तानं सुप्रियाताईंना धन्यवाद द्यायचे आहेत, युगेंद्रदादांना धन्यवाद द्यायचे आहेत की आपण योग्य मार्गाने ज्या ठिकाणी शैक्षणिक कार्य चांगलं घडतंय अशा ग्रामीण भागातला प्राधान्य देऊन आज ग्रामीण भागातल्याच अनेक मुलींना आपण सायकल वाटप करताय. गेल्या वेळेस जेव्हा सायकल वाटप झालं त्यावेळेसचं सुद्धा अतिशय उत्तम नियोजन मुंडे सर असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल यांच्या माध्यमातून झालं होतं. आत्ता सुद्धा 3-4 दिवसांपूर्वी पंचायत समिती बारामती इथं सभा झाली. महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेविषयी त्या ठिकाणी तो विषय चर्चेला आला. काही घटना घडल्या परिसरामध्ये आणि आपल्या बारामतीच्या ॲडिशनल SP साहेब बिराजदार साहेब यांनी सर्व शाळा कॉलेजमधील मुख्याध्यापक आणि प्राचार्यांची मीटिंग ठेवली आणि नेमकं त्या मीटिंगमध्ये एक विषय चर्चेला आला की मुलींना शाळेमध्ये येताना जाताना बस स्टॉपवर बऱ्याच वेळा वेटिंग करावं लागतं, बस उशिरा येणं किंवा आली तरी ती न घेणं गर्दी असल्यामुळं, आणि मग मुलींना ताटकळत उभं राहावं लागतं तास तास 2-2 तास, आणि मग घरी पालक वाट बघतात, शाळा त्या ठिकाणी काळजी करत असते की मुली घरी पोहोचल्या का. आणि हा विषय चर्चेला येत असताना त्या ठिकाणी मुंडे सर उपस्थित होते आणि मुंडे सरांच्या पण लक्षात आलं की आपल्याकडं अशा काही योजना आपण ताईंच्या माध्यमातून राबवू शकतो. म्हणून त्याच मीटिंगमध्ये सरांनी आपल्या मनोगतामधून जाहीर केलं की जर अशा मुलींची कोणाची गैरसोय होत असेल शाळामधून तर त्यांनी आमच्याकडं मागणी करावी, माहिती द्यावी, आम्ही त्या मुलींना सायकलच्या माध्यमातून त्यांची गैरसोय दूर करू. आणि अगदी 4 दिवसापूर्वी झालेला हा विषय, त्या विषयाला आज या ठिकाणी आपण पाहतोय की तो विषय साकारताना दिसतोय. म्हणजे आपल्या बारामतीमध्ये अशी एक परंपरा आहे की जी गोष्ट कमी आहे ती गोष्ट योग्य ठिकाणी जर पोहोचली तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला ती मिळते, आपल्याला मदत मिळते. आणि म्हणून माझं सर्व मुलींना, पालकांना, शिक्षकांना एक विनंती असेल की आपणही आपलं गुणवत्तेचं काम हे त्याच दर्जाचं ठेवणं गरजेचं आहे की ज्या दर्जाची मदत आपल्याला मिळते. म्हणून मी पुन्हा एकदा या पवार फॅमिलीचं, Pawar charitable trust, Sharoi foundation, agriculture development trust यांचं मनापासून सर्व शाळांच्या वतीनं, सर्व पुणे जिल्ह्याच्या वतीने यासाठी म्हणेल की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खूप चांगली मदत शाळांना मिळते, म्हणून पुणे जिल्ह्याच्या सर्व शाळांच्या वतीनं मी या ठिकाणी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपल्या ग्रामीण भागातील मुलगी शिकावी, स्वतःच्या पायावर उभी राहावी यासाठी ताई नेहमीच वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमातून लोकांपर्यंत पोहोचत असतात. जागर जाणीवांचा तुमच्या माझ्या लेकींचा हा कार्यक्रम असेल, अशा उपक्रमांतर्गत ताईंनी स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी एक मोठी चळवळ उभी केली. व्यसनमुक्तीसाठी सलाम बॉम्बे फाउंडेशनच्या वतीनं खूप मोठं काम ताईंनी उभं केलेलं आहे. ग्रामीण भागातील मुली शिकाव्यात, शिकून आपल्या पायावरती उभ्या राहाव्यात. शिक्षण घेत असताना कोणाचेही शिक्षण पैसे नाहीत म्हणून त्या ठिकाणी अर्धवट राहू नये यासाठी पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत प्रत्येक वर्षी 200 विद्यार्थ्यांना ताईंच्या संकल्पनेतून शिष्यवृत्ती त्या ठिकाणी दिली जाते. ताईंच्या संकल्पनेतूनच अलिमकोच्या सहकार्याने कानाचे मशीन वाटपाचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये आतापर्यंत 6000 कानाच्या मशीन वाटपाचा कार्यक्रम घेऊन एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. याचबरोबर वयोश्री व इडीप या योजनांच्या मार्फत ताई हजारो दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आदरणीय साहेबांचा पुरोगामी विचार घेऊन मानसिक आरोग्य यासारख्या विषयावरती सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे. यासाठी आपण शोध आनंदी जीवनाचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत असतो. या व्यतिरिक्त विविध विभागांची सातत्याने संपर्कात राहून महिला सक्षमीकरणासाठी, महिलांसाठी भयमुक्त वातावरण व्हावे यासाठी जे जे काही करता येईल त्यासाठी ताई नेहमीच प्रयत्नशील असतात. आणि या ताईंच्या कार्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपल्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय युगेंद्र दादांचं सहकार्य देखील तितकंच मोलाचं असतं. आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी Shri Rahul Sagar sir, promoter, executive director and CEO, Nirlon limited यांना विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय राहुल सागर सर.
Firstly, thank you very much. बहुत बहुत धन्यवाद हमको इधर आज बुलाने के लिए. ये it's a very special occasion, बहुत अच्छा ओकेजन है, बहुत स्पेशल ओकेजन है ये साइकिल डिस्ट्रीब्यूशन के लिए. और हमारा कंपनी और हमारे तरफ से जितना हम ये ऐसा काम हम फ्यूचर में कर सकते हैं, हम ज़रूर इस पे फोकस करेंगे और हम ज़रूर इस पे कंसंट्रेट करेंगे और इसको कंटिन्यू करेंगे और साहब को और पवार साहब को और सुप्रिया ताई को और योगेंद्र पवार साहब को, जो सब भी इधर है, मैं thank you बोलता हूँ और मैं बहुत बहुत शुक्रिया। और हमारा इच्छा है कि हम फिर से ये कंटिन्यू ऐसा काम कंटिन्यू करेंगे। Thank you very much.
धन्यवाद सर. यानंतर शब्दांची पूजा करत नाही मी माणसांसाठी आरती गातो. शब्दांची पूजा करत नाही मी माणसांसाठी आरती गातो. ज्याच्या गावात उजेड नाही त्याच्या घरात सूर्य देतो, असे व्यक्तिमत्व युवकांचे नेते आदरणीय युगेंद्र दादा पवार यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय युगेंद्र दादा.
नमस्कार. इथं उपस्थित असलेले आपले राहुल सागर सर, ज्यांनी आपल्याला ह्या सायकलसाठी खूप खूप मदत केली, त्यांचा निर्लॉन ग्रुप, त्यांचे सगळे अधिकारी, आपले सुभाषप्पा ढोळे, आपले शहराध्यक्ष संदीप शेठ गुजर, राजेंद्र बापू, पौर्णिमाताई, आरतीताई, वनिताताई, प्रियंका खरतोडे, प्रियंका शेंडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे इथं उपस्थित असलेले सगळे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, इथं उपस्थित असलेले सगळे वडीलधारी मंडळी, माझे महिला भगिनी, सगळे विद्यार्थिनी, त्यांचे पालक आणि माझे तरुण मित्रांनो, आता खरं तर सुरुवातीला मी राहुल साहेब तुमचा बहुत बहुत मैं आभारी हूँ. आपने और आपके सब सहकारियों ने हमको बहुत मदद की. ये आज जो हम 1500 पेक्षा जास्त सायकल जे सगळं तुम्ही आम्हाला देतायत, ह्याचा खूप आम्हाला फायदा होणार आहे. आमचे जे मुली आहेत त्यांना खऱ्या अर्थानं खूप फायदा होणार आहे. And for that I would like to say thank you very much. Please keep supporting us as you always have been. आता खरं तर आपण आज इथं सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथं आज जमलोय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पूर्वीपासून पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, शिक्षणावर ते जोर देत आले. अनेक शिक्षण संस्थाचे ते अध्यक्ष आहेत, मग ते रयत शिक्षण संस्था असेल, माळेगाव सोमेश्वर इंजिनिअरिंग कॉलेज, आपलं विद्या प्रतिष्ठान, शारदानगर, आणि आज महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखालती शिकतायत. पवार साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की मुलांनी शिकलं पाहिजे, पण मुलांपेक्षा जास्त मुलींनी शिकलं पाहिजे. आणि मुलगी जेव्हा शिकते तेव्हा अख्खं कुटुंब शिकत असतं, अख्खं कुटुंब तिथं पुढं जात असतं. आणि हेच विचार पवार साहेबांनंतर आपले लोकप्रिय खासदार आदरणीय ताईंमध्ये आले आणि आज आमच्यामध्ये पण आलेत. आणि विशेष करून मुली जेव्हा शिकतात त्यांच्या अडचणी आपण दूर कसे करू शकतो ह्याच्यासाठी पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, ते काम करत आलेत. मग कुठंतरी चांगल्या क्वालिटीचं शिक्षण कमी दरात मिळालं पाहिजे, त्याच्यामुळं विद्या प्रतिष्ठानची स्थापना केली. मुलींनी शिकलं पाहिजे, त्याच्यामुळं शारदानगर सारखी शिक्षण संस्था तिथं काढली. चांगल्या क्वालिटीचं शिक्षण कमी दरात आपल्या मुलांना, विशेष करून मुलींना मिळालं पाहिजे, हीच त्यांची भावना आहे. आणि त्याच्यामुळं सुरुवातीला 55 वर्षापूर्वी जेव्हा साहेब पहिल्यांदा आमदार झाले, त्यांनी शिक्षण संस्था काढली आणि शिक्षणावर जोर दिला आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आपले मुली आज तिथं शिकले, पुढं गेले. परवाच मी पंधाऱ्यामध्ये होतो, तिथे एक शेतकरी उठला, त्यांनी मला सांगितलं की दादा, आज माझी मुलगी नासामध्ये इंजिनियर झाली आहे. I was in one village 2-3 days back. A farmer, he stood up and he told me his daughter is an senior engineer in NASA today and she is from Baramati. आणि हे शक्य का झालं? कारण पवार साहेबांनी चांगल्या क्वालिटीचं शिक्षण त्या मुलीला दिलं, कमी दरात दिलं आणि त्याच्यामुळं आज जे अमेरिकेची इस्रो कंपनीसारखी आहे, जे चंद्रयान ते रॉकेट बनवतात, तिथं बारामतीची एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली एक मुलगी तिथं नोकरी करते, पुढं जाते. असे अनेक मुली आहेत जे इथं चांगलं शिक्षण मिळाल्यामुळं त्यांचं आयुष्य घडलं, त्यांचं स्थान वाढलं, मान सन्मान त्यांना मिळाला आणि त्या मुलीमुळं खऱ्या अर्थानं त्यांचं अख्खं कुटुंब ते तसं पुढं गेलं. आता शिक्षणावर नेहमी पवार साहेब जोर देत आलेत. अलीकडं आपण AI हा शब्द खूप ऐकतो, त्याला इंग्लिशमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, आणि हा शब्द आपण खूप ऐकत आलोय. ही पवार साहेबांची दूरदृष्टी आहे की जेव्हा देशाचे पंतप्रधान आपल्याला संसदेत सांगत होते की भारतामध्ये ते 3 कृत्रिम बुद्धिमत्ताचे कॉलेज उभे करणार आहेत, तेव्हा आपलं अर्ध बांधकाम इथं सुरू झालेलं, 2 महिन्यानंतर उद्घाटन आहे विद्या प्रतिष्ठानला. हेच आपल्या पवार साहेबांचं विजन आहे, दूरदृष्टी आहे. त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला मिळालं हे मी आपलं भाग्य समजतो, आपलं नशीब समजतो आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं आज आपली बारामती इथपर्यंत आली आणि आपले सगळे विद्यार्थी पुढे जाऊन एवढं चांगलं काम करू शकतायत. शिक्षणावर नेहमी ते जोर देत आलेत. आता मागच्या आठवड्यातच साहेब इथं होते आणि डोरलेवाडीमध्ये पण एक नवीन शाळा पवार साहेबांनी आता बांधायला घेतली आहे आणि तिथं आता 3 मजली नवीन रयत शिक्षण संस्थेची शाळा पण पवार साहेबांच्या माध्यमातून तिथं बांधली जाणार आहे. आणि आपल्या डोरलेवाडी, जारगडवाडी सगळ्या त्या परिसरातल्या मुलांना मुलींना एक चांगली शाळा लवकरात लवकर साधारण 8-9 महिन्यामध्ये तिथं पवार साहेब आदरणीय सुप्रियाताईंच्या माध्यमातून ती शाळा तिथं बांधली जाणार आहे. म्हणजे शिक्षणावर जर बोलायचं असेल तर अनेक अशी कामं पवार साहेबांनी केली. त्यांचं स्कॉलरशिप पण आहे. दर वर्षाला 200 मुलांना 200 मुलींना प्रतिभा काकींच्या नावाने तिथं स्कॉलरशिप दिलं जातं. म्हणजे सगळ्यात गरजू जे मुली आहेत त्यांना तिथं अशी एक स्कॉलरशिप मिळते आणि ते तिथं अभ्यास करू शकतात. आता आज खरं तर आपण इथं 1500 सायकल वाटतोय, ह्याच्यासाठी सुप्रिया ताईंनी पुढाकार घेतला. नेहमी ताई हे कार्यक्रम घेत आलेत आणि आज बघता बघता या 5-10 वर्षामध्ये ताईंनी 26,000 पेक्षा जास्त सायकली वाटलेत आणि त्याच्यामुळे जे मुली शाळेला जात नव्हते किंवा जे काही त्यांच्या अडचणी होते ते तिथं शिकायला लागलेत, शाळेला जायला लागलेत आणि त्या सायकलचा चांगला उपयोग वापर त्यांना व्हायला लागलाय. आता बारामतीमध्ये आपण पण फिरतोय, स्वाभिमान यात्रेच्या निमित्ताने सगळा तालुका पिंजून काढला, वाड्या वस्त्या जिथं कोण गेलं नाही तिथं आपण पोचलोय. आणि तिथं पण जात असताना नेहमी हे गुलाबी सायकल आपल्याला दिसतात, रंग ताईंनी आधीच सिलेक्ट केलेला आणि हे सगळे सायकली आपल्याला आता तिथं जाताना दिसतात. तुम्हाला पण सगळ्यांना अनुभव असेल आणि आपल्या मुलींना त्याचा खूप फायदा होतो. आणि फक्त मुली नाही पण जेव्हा शाळा संपती 3, 4, 5 वाजता जे काय आपलं शाळेचं टायमिंग असतं त्या कुटुंबाला पण ती सायकल वापरता येते. काय कुठेतरी दुकानात जाऊन काय रॅशन आणायचं असतं, घरगुती काय कामं असतात. शेवटी सायकलिंग जर आपण केलं तर आपलं शरीर पण चांगलं स्वस्थ राहतं आणि चांगलं आपण तिथं आपले कामं पण करून घेऊ शकतो. आणि त्याच्यामुळं आज आपलं शरयू फाउंडेशन असेल, पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असेल, आपले निर्लॉन ग्रुपचे अध्यक्ष राहुल सागर साहेब असतील आणि हे सगळेच लोकांनी ज्यांनी आपल्याला सगळ्यांना मदत केली, सुप्रियाताईंच्या सूचनेनुसार आपण हा कार्यक्रम घेतोय. नेहमी ते आपल्या मतदारसंघासाठी अनेक वेगळे वेगळे काम करत आलेत. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टनी पण खूप आपल्याला मदत केली. त्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप धन्यवाद म्हणतो, मनापासून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आजपर्यंत तुम्ही आम्हाला एवढी मदत करत आलाय, इथून पुढेही अशी मदत करत जावा एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय दादा. यानंतर या कार्यक्रमाचे आभार मानण्याची विनंती करतो मी बारामती शहर युवती अध्यक्षा सौ प्रियांका खरतोडीताई यांना विनंती, आपण आभार मानावे.
शरयू फाउंडेशनच्या वतीने आणि Pawar public charitable trust agriculture development आणि आदरणीय पवार साहेब व ताईंच्या संकल्पनेतून हा आज कार्यक्रम साकार झाला. नवरात्रामध्ये दुर्गाची सेवा एका अनोख्या उपक्रमाने साजरी झाली. यासाठी आपण विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित राहिलात, त्यामुळे मी तुमची सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करते. तसेच मान्यवरांचे आभार व्यक्त करते. आपल्यासोबत काम करण्याची संधी मिळते म्हणून यासाठी मी ताई तुमची नेहमी ऋणी आहे आणि तुमची आभारी आहे. तुम्हा सर्व मुलींच्या वतीने माननीय साहेब, आपल्या हक्काच्या ताई ज्यांनी आपल्याला सायकल दिल्या असे आपले आदरणीय राहुल सागर सर, नलावडे सर, आदरणीय युवा नेतृत्व योगेंद्रदादा पवार या सर्वांचे मनापासून आभार मानते. व कोणीही जाताना सायकल घेऊन जाण्यासाठी गोंधळ गडबड करू नये. आपल्या सगळ्या ग्रुपनी, आपल्या प्रत्येकने आपापल्या ग्रुपनी सायकल घेण्यासाठी जायचं आहे व त्या समवेत शिक्षक व विद्यार्थी त्यांच्यासोबत असतील. ज्या प्रकारे शाळेचं व विद्यार्थ्यांचं नाव घेतलं जाईल त्या पद्धतीने सर्वांनी ग्रुपनी सायकल घेण्यासाठी जायचं आहे. व या कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते व सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
सर्वांना विनंती, कोणीही जागेवरून उठायचं नाहीये. यानंतर प्रथमतः भिकोबानगर विठ्ठल माध्यमिक विद्यालय ही एकच शाळा त्या ठिकाणी बाहेर.